बातमी कल्याणातून. खासगी अंगरक्षक न्यायालयात थेट बंदूक घेऊन शिरलाय. न्यायाधीशांच्या दालनाबाहेर खासगी बंदूकधारी, तर पोलिसांनी बंदूकधारी अंगरक्षकाला बाहेर काढलंय. कल्याण न्यायालयात पोलिसांच्या समोर एक बंदूकधारी न्यायालयात फिरत असल्याचं चित्र समोर आलं. दरम्यान पोलिसांनी पोलिसांना याची माहिती मिळताच त्याला बाहेर काढण्यात आलं. मात्र अंगरक्षक चक्क न्यायालयात बंदूक घेऊन फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कल्याण न्यायालयात न्यायाधीशाच्या दालनाबाहेर एक व्यक्ती बंदूक घेऊन उभा होता आणि काही वकिलांनी त्याला हटकल्याने पोलिसांनी त्या व्यक्तीला न्यायालयाबाहेर जाण्यास सांगितलं. मात्र हा बंदूकधारी न्यायालयाच्या प्रत्येक मजल्यावर फिरत असल्याचं दिसून आलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किशोर पगारे. किशोर, या संदर्भातला अधिकचा तपशील.
समोर एक बंदूकधारी न्यायालयात फिरत असल्याचे चित्र समोर आलं होतं.
जी.
दरम्यान पोलिसांना याची माहिती मिळताच त्याला बाहेर काढण्याचे आदेशही दिले. मात्र अंगरक्षक चक्क न्यायालयात बंदूक घेऊन फिरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय.
जी.
कल्याण डोंबिवली असेल, याच्यामध्ये राजकीय क्षेत्रातले जे लोक असतात किंवा जे व्यावसायिक असतात, असे खासगी अंगरक्षक त्यांचे असतातच. मात्र कल्याणच्या न्यायालयात न्यायाधीशांच्या दालनाबाहेर हा जो अंगरक्षक आहे तो बंदूक घेऊन उभा होता.
जी.
काही वकिलांनी हटकल्यानंतर आणि पोलिसांनी त्या व्यक्तीला न्यायालयाबाहेर जाण्यास सांगितले. मात्र बंदूकधारी न्यायालयाच्या प्रत्येक मजल्यावर तो फिरत असताना पत्रकारांचे कॅमेरे पाहून न्यायालयासमोर त्याने पळ काढला.
जी.
पत्रकारांनी त्या बंदूकधारी व्यक्तीला विचारण्याचा प्रयत्न केला तर त्याने महेश भोईर यांचा अंगरक्षक असल्याचे सांगितले. मात्र हे महेश भोईर नेमके कोण आहेत हे समजू शकले नाही. महेश भोईर यांना एका गुन्ह्यासंदर्भात कल्याण न्यायालयात आले होते अशी माहिती मिळते.
जी. जी.
मात्र असा जो प्रकार होतो याला कुठेतरी आळा असला पाहिजे असं समाज माध्यमातून समोर येत आहे.
जी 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 धन्यवाद किशोर तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.